नाही, सध्या महाराष्ट्रातली आरोग्य सेवा पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे. कारण दुर्दैवाने ह्या आरोग्य खात्याला मिळालेले मंत्री हे त्याला आरोग्याची किंवा म्हणून ह्या खात्याची जाण नसलेले तर नाहीच, परंतु ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा जेवढं काय ओरबडायचं आहे तेवढं ओरबडण्याचं काम करतात. आज अगदी डॉक्टर्सना मानधन नाही मिळत, वेतन मिळत नाही, आरोग्य सेविकांना दिवसरात्र फिरणाऱ्या आरोग्य सेविकांना उपेक्षित जीवन जगावं लागतं. कोणत्याही जिल्हा रुग्णालयामध्ये 100% औषध पुरवठा तर नाहीच, पण साध्या साध्या तापावरच्या गोळ्यासुद्धा बाहेरून आणाव्या लागतात. आणि म्हणून अशा पद्धतीने सध्याची आरोग्यसेवा सुधरवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते फक्त शासन आपल्या दारीच्या माध्यमातून लोकांपर्यंत स्वतःचा टेंबा मिरवण्याचा प्रयत्न करतात, करोडो रुपये त्याच्यावर खर्च करतात, पण आरोग्यावर मात्र लाखो रुपये खर्च करण्याची सुद्धा त्यांची दानत राहिलेली नाही. नाही, हे सगळं घडी विस्कटून टाकायचं काम ह्या भाजप सरकारने केलेलं आहे, मोदी सरकारने केलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना आधार देण्याच्या पेक्षा स्वतःच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जोरावर एवढा मोठा भाजप वाढला, ते आज अडगळीत पडलेले आहेत, त्यांना कोणी विचारत नाही. पण ज्यांच्यावर हजारो कोटीचा भ्रष्टाचार होता ते आज भाजपचे कर्ते करविते झालेले आहेत. आणि म्हणून अशा या भ्रष्टाचारांच्या डबक्यात बुडालेल्या भाजपाच्या नेतृत्वाला यावेळेला महाराष्ट्रातली आणि देशातली जनता निवडणुकीच्या वेळेला धडा शिकवेल. संबंधित विभागपेक्षा संबंधित मंत्री जे आहेत तेच अशा या भ्रष्टाचार लोकांना पाठीशी घालतायत. केवळ कोल्हापूरमध्येच नव्हे तर नागपूरमध्ये औषध घोटाळा झालेला आहे, पुण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातलं आरोग्य खातं हे भ्रष्टाचारांचं कुरण झालेलं आहे, पण त्याचा फटका रोग्यांना बसतोय. नक्कीच कोरोना कार्यकालामध्ये ज्याने कर्तव्य भावनेने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता झोकून देऊन कोरोनाग्रस्तांचं औषधोपचार केले, त्यांचा जीव वाचवला, त्या डॉक्टर्स असतील, नर्सिंग स्टाफ असेल, त्याचबरोबर इतर त्यांचा पॅरामेडिकल स्टाफ असेल, ह्या सगळ्यांना आज वाऱ्यावर सोडण्याचं काम सध्याच्या महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. हो, आज ससूनचा रॅकेट हे तर संपूर्ण म्हणजे महाराष्ट्राला मान खाली घालावी लागेल अशा पद्धतीचं दुष्कृत्य झालेलं आहे. आणि पुण्याचं ससून सोडावं, कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये काय झालं, जिथे मुख्यमंत्री स्वतः राहतात त्या कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये अनेकांना जीव गमवावा लागला आहे या निष्क्रियपणामुळे.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे सर्वांना भेटतात, सर्वांशी चर्चा करतात. राजी नाराजी त्यांची आहे असं मला वाटत नाही. पूर्णपणे शिवसेनेशी निष्ठा किंवा उद्धव बाळासाहेबांशी निष्ठा असलेले नेते आहेत ते. नाही, उमेदवारी मागणे ही काय चूक नाही आहे, इच्छा व्यक्त करणं चूक नाही आहे. अखेरीस पक्षप्रमुख जो उमेदवार देतील तो निवडून आणण्याचा निर्धारसुद्धा त्यांनी केलेला आहे. मला अजिबात वाटत नाही. आघाडीच्या मध्ये जो समन्वय आहे, सुसंवाद आहे, हा खूपच चांगल्या पद्धतीने आहे आणि ह्या 2 दिवसामध्ये 100% आघाडीच्या उमेदवारांची नावं जाहीर होतील. फक्त दावा करतायत, प्रत्यक्ष काही दिलेलं नाही आहे. म्हणून मी सांगितलं ना, आजसुद्धा जिल्हा रुग्णालयामध्ये जावं, जिल्हा रुग्णालयामध्ये कोणती औषधं आहेत, तर स्वतः ताप येणाऱ्या ताप जाण्यासाठी सुद्धा जे टॅबलेट लागते त्यासुद्धा टॅबलेट मिळत नाही आहेत. एनिमा देण्यासाठी जी ट्यूब लागते ती एनिमाची ट्यूबसुद्धा मिळत नाही आहेत. त्यामुळे कशासाठी दिलाय पैसा? दिलाय पैसा त्यांनी, पण टक्केवारीमध्ये हडप केलाय त्यांच्याच मंत्र्यांनी.